बाळूमामाच्या नावानं. आपल्या सर्वांचे लाडके आमदार संतोषदादा बांगर यांच्या उपस्थितीमध्ये हा कलशरोहणाचा कार्यक्रम झालेला आहे. आपले सिद्धनाथ देवस्थानचे महाराज, युवा सेना प्रमुख रामभाऊ कदम व एक रस्ता एवढी मागणी आपण माननीय आपले सर्वांचे लाडके आमदार संतोषदादा बांगर यांच्याकडे करणार आहोत. त्यानिमित्त यांनी आल्याबद्दल आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील आणि त्यांनी सर्वात मोठा मोलाचा कारभार म्हणजे आपल्याला सर्वप्रथम त्यांनी सभामंडप इथं दिलेला आहे आणि त्या सभामंडपाचा आता नेमकंच भूमिपूजनसुद्धा झालेलं आहे. तसंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जिथं 33 केव्ही केंद्र उपलब्ध झालं होतं, स्वर्गीयवासी राजू सातव साहेबांनी दिलेलं होतं, पण आपल्याला जागेचा प्रॉब्लेम निर्माण झाला होता आणि जागेअभावी आपला प्रस्ताव लांबत होता. त्यावेळेस आपले सरपंच गडदे सर, सुभाष यांनी मला म्हणाले, दादा, की आपल्याला तिथले जे तहसीलमधले कर्मचारी आहेत, काय मान्यता देत नाहीत. ते म्हणले, आपल्याला एकदा तहसीलदाराला, कलेक्टरला भेटावं लागते. त्यावेळेस मी म्हणलं त्यांना की आपल्याला कलेक्टरला, तहसीलदाराला भेटायची गरज नाही. आपला जो दैनंदिन जनता दरबार चालतो, त्या जनता दरबारात जायचं आहे आपल्याला आणि तिथं नागनाथाचं दर्शन घेऊन आपले लाडक्या आमदाराला भेटायचं, पूर्ण समस्याचा हाल तिथं होणार आहे. आणि 2 मिनिटात आपला ते प्रस्ताव मंजूर झाला आणि येणाऱ्या काळामध्ये मार्ग होऊन आपला 33 केव्ही सुद्धा मंजूर होणार आहे आणि त्याचा बी आम्ही असा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवणार आहोत. यानंतर आपले लाडके आमदार संतोषदादा बांगर हे दोन शब्द आपल्याला मार्गदर्शन करतील.
ते दोन्ही घ्या संगत.